5 जुलै 2024. आज मी तुम्हाला सांगणार आहे महाराष्ट्रामध्ये नेमके कोणकोणत्या भागामध्ये अतिमुसळधार आणि कोणकोणत्या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे आजच्या दिवशी आणि कोणकोणत्या भागामध्ये नदी नाले वाहणार आहे. मी तुम्हाला या लाईव्हच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी मित्रांनो, पुढच्या 48 तासामध्ये या काही जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक पाऊस होणार आहे. पुढच्या 24 तासामध्ये या काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल आणि जोरदार स्वरूपाचा पाऊस जास्त निर्माण झाल्यामुळे या काही जिल्ह्याला बंगालच्या उपसागरामध्ये बाष्प जास्त निर्माण झाल्यामुळे या काही जिल्ह्याला रेकॉर्ड ब्रेक फायदा मिळणार आहे. त्या जिल्ह्याचं नाव मी तुम्हाला सांगणार आहे. त्या जिल्ह्याचं नाव आहे मुंबई, पालघर, पुणे, पूर्ण कोकणपट्टी, सांगली, सातारा, कोल्हापूर या काही जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक पावसाला सुरुवात होणार आहे आणि झालीच आहे. गोकाक, सांगली, सातारा, पुणे, विजयपूर, बागलकोट, पणजीपर्यंत खूप पावसाला सुरुवात होणार आहे. शेतकरी बंधूंनो, मुंबई, पालघर, औरंगाबाद या काही जिल्ह्यामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या दरम्यान मराठवाड्याकडे पाहिले तर नांदेड, जालना, हिंगोली, संभाजीनगर, औरंगाबाद, परभणी, उस्मानाबाद या काही जिल्ह्यामध्ये आणि बीड सुटलं होतं, बीडमध्ये पण रेकॉर्ड ब्रेक पावसाला सुरुवात होणार आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही हे अंदाज लक्षात ठेवा. शेतकरी बंधूंनो, मराठवाड्यामध्ये आज दुपारनंतर किंवा 12 वाजेच्या नंतर किंवा रात्रीच्या दरम्यान खूप पावसाला सुरुवात होणार आहे. इथं पावसामध्ये खूप पावसाला सुरुवात होणार आहे. पावसामध्ये आता खंडगिंड काही नाही, जास्त पावसाला आजपासून सुरुवात होणार आहे आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तुम्ही हे लक्षात ठेवावे. आणि विदर्भाकडे पाहिले तर विदर्भामध्ये रेकॉर्ड ब्रेक पावसाला सुरुवात होणार आहे आजपासून. या जिल्ह्यामध्ये अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर या काही जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक पावसाला सुरुवात होणार आहे. पावसामध्ये खंड नाही, अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, अतिवृष्टी पाहायला मिळणार आहे पुढच्या 48 तासामध्ये या काही जिल्ह्यामध्ये पण. गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या काही जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. शेतकरी बंधूंनो, या काही जिल्ह्याला जास्त फायदा होणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये जास्त बाष्प निर्माण झाल्यामुळे या काही जिल्ह्याला जास्त फायदा होणार आहे. नागपूरमध्ये रेकॉर्ड ब्रेक पावसाला सुरुवात होणार आहे. अकोला, अमरावती, पुसद, चंद्रपूर, कापसी, कांकेर, पुसद, आदिलाबाद, नांदेड, वाघाले, औरंगाबाद या काही जिल्ह्यामध्ये आज किंवा उद्या, आज दुपारनंतर जास्त रेकॉर्ड ब्रेक पावसाला सुरुवात होणार आहे. अहमदनगर, बीड, औरंगाबाद, नांदेड, बिदर, विजयपूर, मंगरुळ, मनुगुरू या काही जिल्ह्यामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. सोलापूर, अकलूज, बीड, अहमदनगर, औरंगाबाद, लोणार, मालेगाव या काही जिल्ह्याला रेकॉर्ड ब्रेक फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, मुंबईपर्यंत पालघर, ठाणे या काही जिल्ह्याला जास्त फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अंदाज आहे असतं. चला भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. Bye bye.